SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. आज 16 जूनपासून सर्वत्र शाळा सुरू झाल्यात. त्यानिमित्तानं तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. तालुक्यातील चिखली येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये या बालगोपाळांचं गुलाब पुष्प आणि शालेय साहित्य देऊन स्वागत केलं गेलंय. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश हासे, योगेश हासे, मीना हासे, तुषार गोडगे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. सरकारच्या वतीनं विद्यार्थ्यांना गणवेश, आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं वह्या आणि शालेय साहित्य तसेच ग्रामस्थांच्या वतीनं शालेय साहित्याचं वाटप केलं गेलं. मुख्याध्यापक दत्तात्रय करपे यांनी शाळेच्या प्रगतीविषयी माहिती दिली, तर आमदार अमोल खताळ यांनी नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्यात.
या गावचे सर्व नागरिक, या गावची ग्रामपंचायत, आमचे गणेश भाऊ असे असतील, आपुलकी प्रतिष्ठानचे योगेश भाऊ असे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी नीताताई हसे आहेत, सागर किराणा स्टोअर्सवाले आहेत, आपुलकी मित्र परिवारचे अनेक मित्र आहेत, तुषार शेठ गोडगे सारखे गणेश भाऊंचे मित्र आहेत की त्यांनी अशा या कुठलीही गोष्ट कमी केली नाही. परंतु घेतानाही भाऊ मर्यादा येतात, प्रत्येक माणसाकडून काय काय घ्यावं. निश्चितच आपण हे पाहिलंय, ही शाळा प्रगतीपथावर नेण्याचा आमचा उद्देश आहे. आपली साथ या गोष्टीसाठी निश्चित आम्हाला मिळणार आहे. आम्ही हे गृहीत धरलेलं आहे सर्वांनी की भाऊ आता आम्हाला कुठली गोष्ट कमी पडून देणार नाही. जसं तुम्ही तळेगावचं पाणी नेलं तसं आमची शिक्षणाची भूक तुम्ही भागवा, त्यासाठी आम्हाला मदत करा. तुम्ही जे सांगाल त्या गोष्टीमध्ये आम्ही तत्पर असणार आहोत. या सगळ्या स्पर्धांमध्ये इथल्या लोकांच्या मदतीने, शिक्षकांच्या मदतीने शाळा नेहमी प्रगतीपथावर असते. आपली साथ आम्हाला निश्चित लागेल, आमची साथ तुम्हाला आयुष्यभर राहील त्यामुळे एक शब्द देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करून थांबतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखली, मुख्याध्यापक दत्तात्रय करपे सर, आमचे मित्र शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेशराव हसे, कलेक्टर हायस्कूल मुख्याध्यापिका आहेर मॅडम, आमचे सहकारी कैलासराव हसे, सोमनाथ हसे, योगेश हसे, कुंदन सिनारे, भाऊसाहेब हसे, संजय नेहे, बाळासाहेब मेमाने, राजेंद्र येवले, भारत हसे, बापूसाहेब देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बालगोपाल सहकारी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज तसा पहिला दिवस महाराष्ट्र शासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी सरकारने एक अतिशय धाडसीन चांगला निर्णय घेतला. त्या त्या भागातील लोकप्रतिनिधींनी शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचा एक चांगला निर्णय घेतला. सकाळी मी वडगाव लांडग्याची शाळा निवडली होती, कारण शाळा सर्वच आपल्या जिल्हा परिषदेच्या चांगल्या आहेत, परंतु सर्व ठिकाणी एका दिवशी जाणं शक्य नसल्यामुळं वडगाव लांडगा येथे गेलो होतो. तेथे सुद्धा तुमच्यासारखेच गुणवत्ता असलेले विद्यार्थी, त्यांच्याबरोबर संवाद झाला. तेथील मुख्याध्यापक असेल, त्यांचे सर्व सहकारी असेल, त्यांचं शाळेप्रती असलेलं प्रेम, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी असलेली त्यांची तळमळ बघून शाळेमध्ये आपले सहकारी आपुलकी प्रतिष्ठान असेल, तुषार गोडगे सारख्या दानशूर व्यक्तींनी शाळेला चांगल्या पद्धतीने मदत केली. तालुक्यातील सगळ्याच गावांवर विशेष प्रेम आहे, परंतु चिखली गाव हे क्रांतिकारी गाव आहे आणि या गावाने जी सुरुवात केली क्रांतीची, त्यामुळं आज तुमच्या शाळेमध्ये या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्यासमोर संवाद साधतोय. त्यामुळं आज मी शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं स्वागत करल आणि मुख्याध्यापक सर, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं, विद्यार्थ्यांना मंथनमध्ये असेल, इतर सर्व परीक्षांमध्ये असेल, आपल्या गावातील विद्यार्थी प्रत्येक पातळीवरती पुढं सुरू आहेत, त्यासाठी निश्चित तुमचं चांगलं योगदान आहे. तुमची टीमसुद्धा चांगली काम करते म्हणून हे सगळं शक्य होतंय. त्यामुळं मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आज आपला पहिल्या दिवसाचं सगळ्यांचं स्वागत करून आमचे सहकारी शालेय समिती अध्यक्ष तसेच आपुलकी प्रतिष्ठान तुमचं अभिनंदन करल का अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही गावात सर्व सोडून राजकारण विरहित चांगल्या पद्धतीने तुम्ही शाळेमध्ये लक्ष देताय, तुमचं अभिनंदन करल. यापुढे सुद्धा शाळेच्या काही अडचणी असतील त्यासाठी मी आपल्या पाठीशी उभा राहील. शाळेत सरकारच्या वतीने विद्यार्थ्यांना गणवेश, बुटं असेल, सॉक्स असेल, इतर पुस्तकंसुद्धा देण्याचा सरकारचा प्रयत्न असतो. त्यामुळं सरकार जे आहे हे लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाची काळजी घेत आहे. आपल्या शाळेत मध्यान्ह भोजनसुद्धा सुरू असेल. मध्यान्ह भोजनाच्या माध्यमातून सुद्धा एक विद्यार्थ्यांना शासन आपल्या स्तरावरती प्रयत्न करून जे जे काही शक्य आहे त्यासाठी पुढं सुरू आहे. परंतु आपल्या विद्यार्थ्यांना आपली सुद्धा जबाबदारी आहे. शाळेत आल्यानंतर फक्त आपण हे शालेय साहित्य मिळतंय, मध्यान्ह भोजन मिळतंय म्हणून न येता आपण शाळेतून शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पुढं आपली वाटचाल, आपलं करिअर पुढं निवडलं पाहिजे. तुमच्यातूनच आज कोणीतरी विद्यार्थी भविष्यामध्ये मोठा अधिकारी झाला पाहिजे. त्यामुळं आपल्या शाळेचं असेल, आपल्या गुरुजनांचं असेल, नाव उज्ज्वल होण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना पुढील कालावधीत करायचं आहे. मुलांच्या चेहऱ्यावर उत्साह आहे, परंतु मला कळालं का 10, 10:30 वाजल्यापासून तुम्ही सगळे चिमुकले माझी वाट पाहत होते. आजचं खरं सांगायला हरकत नाही, मी फक्त वडगावच्या शाळेचं म्हणलो होतो, परंतु तुमच्या सगळ्यांचा आग्रह असल्यामुळं मला सुद्धा कार्यक्रमाला यायला उशीर झाला. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या बालसहकाऱ्यांना सुद्धा बराच वेळ थांबावं लागलं, त्यामुळे मी जास्त काही आपला वेळ घेत नाही. आपल्या सर्वांना पुन्हा शाळेच्या पहिल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका आहेर, कैलास हासे, सोमनाथ हासे, योगेश हासे, कुंदन सिनारे, भाऊसाहेब हासे, बाळासाहेब नेहे, राजेंद्र उगले, भारत हासे, भाऊसाहेब देशमुख, ग्रामस्थ, हायस्कूल आणि मराठी शाळेचे सर्व शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.